हॅलो, आमच्या गाडीला आलाय रोग, एकदम घाणवाला. पाच मिनिटं पेट्रोल भरायला आम्ही थांबलो आणि तेवढ्यात तिला रोग आला है ना.
हो ना,
इतकी फालतू, म्हणजे फालतू गाडी नाही,
फालतू पेट्रोल पंप आहे, दलिद्री.
पण नशीबच घाण आहे आमचं. काय चालूच होत नाही. अचानक तिला काय झालं काय माहिती, कोणी तंत्र मंत्र फुकला. तिथून काहीतरी लय जोरात आवाज येतोय.
हे बघा, गाडी ढकलायचं काम चालू आहे.
हॅलो गाईस, आम्ही आलोय नाशिकला गणपती बघायला. चार दिवस सुट्ट्या होत्या म्हणून आम्ही आलोय. हा.
त्यातली एक दिवस सुट्टी कॅन्सल झालेली आहे.
<laughs>
हा.
पावसामुळे ना गर्दी कमी आहे. नाही, म्हणून मी नाही म्हणतो आज.
विद्येच्या पायरीवर नामकोचे शैक्षणिक कर्ज तुमच्यासोबत. तुम्ही पाहिलेले स्वप्न आमचेच आहे, म्हणून नामको बँक घेऊन आली आहे.
दही हंडी चांगली होती ना, मस्त. काहीतरी वेगळा कन्सेप्ट होता. आज सॅटर्डे संडे असल्यामुळे भरपूर गर्दी आहे, तुम्ही बघू शकताय. थांबा दाखवतो. काय?
स्टॉल
अच्छा, मग तुला नाही करायची शॉपिंग?
चांगलंय, मग करायची ना, आधी गणपती बघून घेते मग कर.
या माझं बोबडे.
असा माझा गरज होता, पण नाही. तू साथ दिलीस अनाचाराला, पक्ष घेतलास अधर्माचा आणि विनाश केलास निरपराध्यांचा. आता तुझा निपात करणं हे माझं युद्ध कर्तव्य. युद्धाला तयार हो. <laughs> मी तर सिद्ध आहेच. <laughs>
आणि मग काय, भीषण युद्धाला सुरुवात झाली. बलाढ्य कुंभकर्णानं सारं कौशल्य पणाला लावलं, परंतु प्रभू रामचंद्रांच्या सामर्थ्यापुढे त्याचा प्रभाव पडू शकला नाही. अखेर महान धनुर्धारी प्रभू श्रीरामांनी दिव्य मंत्र जपून एक बाण काढला, धनुष्याला लावून प्रत्यंचा ओढली, वेध घेतला आणि बाण सोडला. त्या बाणानं कुंभकर्णाचा एक बाहू खंडित केला. खांद्यापासून एक हात वेगळा झाला आणि कुंभकर्ण तळमळला. तोवर श्रीरामांचा दुसरा अमोघ बाण धनुष्यावर चढला होता, तोही सणसणत आला. कुंभकर्णाचा दुसरा शक्तिशाली बाहूही तुटला. कुंभकर्ण वेदनेनं कळवळू लागला, पण त्याचा शेवटचा क्षण बाणाच्या टोकावर खोचून वीरश्रेष्ठ श्रीराम सिद्ध होते. महाप्रभावी प्राणघातक महासंहारक अर्धचंद्राग्र बाण कुंभकर्णाच्या नाभीचा वेध घेतला आणि त्याची कटी छेदली. कुंभकर्णाचा देह विलग झाला, निष्प्राण झाला. जागेपणी त्रिखंडाला त्राही भगवान करून सोडणाऱ्या अत्याचारी रावण बंधूची दुष्ट छाया रामकृपेनं नष्ट झाली.
आता जर आता जर गणपती हाय दाखवायला तर लोका लोकांना अलाउड नाही केलं पाहिजे ना. मध्येच मध्येच उभे येते. तर हा होता तांब्याचा गणपती आहे ना. हा, एवढंच सांगायचं होतं. बाकीचे कोण वा ते कोण वाचणार नाहीये. ते एवढे एवढे उभारीचे लोक नाही आहेत.
वेळ लागणार नाही. म्हणून आजच आत्ताच या गणरायासमोर सर्वांनी प्रतिज्ञा करूया की यापुढे कोठेही कोणत्याही वेळी कोणत्याही स्थळी एखादी निरागस बहीण जर सुरक्षित नसेल तर तिला सुरक्षितता देण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे आणि ती आपण प्राणपणाची बाजी लावून पार पाडणार आहोत आणि या महाराष्ट्राला पुन्हा एक सुरक्षित आणि सुराज्य.
एवढं चांगलं डेकोरेशन केलंय, फायदा नाही. सगळे लोक मध्ये मध्ये येत आहेत. काय ग?
ते फोटो काढून नवीनच प्रथा आहे.
हा ना, ते फोटो फोटो काढायलाच बंद केलं पाहिजे, म्हणजे सगळ्या लोकांना बघायला तरी भेटेल. अरे एवढं चांगलं डेकोरेशन वगैरे केलंय, पण बाकी लोकांना दिसतच नाही. ते लोक फोटो काढतायत. बबुडी कडून लपवा हे. बबुडी बबुडी वर
हे बघ बाबला,
बबुडी बबुडीला फोन घेतोय आम्ही.
हे असं तोडून घे घ्यायचं मजा येते व्हिडिओ मध्ये.
छैया छैया छैया.
ते नाही घेत शिंग,
ते ते घेऊ ना. हा द्या ते शिंग द्या, एक द्या.
तेवढाच एन्जॉय.
बैल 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 जे लग्नानंतर मी होणार आहे असं मम्मी म्हणते.
पैसे द्यायचे ना.
अय झालो बघ बैल.
हम्म, बैल आता लग्नाच्या आधी बैल झाला.
हो.
बैल नाही राक्षस आहे.
अय ए शिंगे शिंगे, छोटा राक्षस, छोटा राक्षस आहे तू, छोटा राक्षस.
बबुडी इकडे बघ.
लाव इकडे बघ. आम्ही घेतलं हे पाच मिनिटं पण चाललं नाहीये, तुटलेलं आहे हे. पैसा वेस्ट झाला आमचा, सत्यानाश झाला पूर्ण. नाही झालं झालं झालं, पण लाईट डिम झाली. नाही चालू आहे चालू आहे. We still have hope.
कुठे गेले
नको नको का? नाही घालायचं शिंगे?
ते? काय इथं गर्दी कशाची आहे?
अरे हात घालतोय का बघ त्या पाणीपुरीमध्ये, अशा हाताने टाकतोय का बघ. चमच्याने टाकत असेल तर खाऊ. बस बस, अजून किती घेतात?
घ्या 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 ना.
चांगली आहे पाणीपुरी. हात पण नाही टाकत, ग्लासने टाकतात ते, म्हणून बेस्ट, चांगली आहे. श्री चाट सेंटर, नक्की या. कशी आहे भेळ? चांगली आहे, चांगली का? तर तुम्ही अं, काय झालं होतं तुमच्यासोबत तिकडे?
कोणीतरी आपला पाठलाग करत होता. मी दहा पंधरा मिनिटापासून त्याला ऑब्झर्व करत होतो.
अच्छा आणि
तो आपल्या अवतीभोवतीच घुटमळत होता.
हा
ते मला बघायचं होतं की तो काय करतोय. मी त्याच्याकडे लक्ष देत होतो, पण त्याला कळलं की मला कळलंय, त्यामुळे तो पटकन बाजूला झाला आणि मोबाईलवर बोलायचं नाटक करत निघून गेला.
अच्छा, मग तुम्ही काय सल्ला देणार लोकांना?
Keep a check on your surroundings. आता गर्दीत फिरताना कोणाचा काय, कोणाच्या मनात काय चाललेलं असतं आपल्याला काही माहिती नसतं. आपल्यासोबत लेडीज असतात, त्यांना काय फोटो काढायचा असतो, त्यांच्यातलं काय हातातलं गळ्यातलं काय हिसकावून घ्यायचं असतं, काही त्यांचा उद्देश असू शकतो.
हम्म
त्यामुळं लक्ष देऊन फिरा, फक्त असं एन्जॉय करा, पण आजूबाजूला लक्ष पण ठेवा आपल्या अवतीभोवती कोण आहे, काय करतोय.
छोटे पोरं पण राहतात.
लहान मुलं असतात आपल्यासोबत. So be careful.
Yes, लक्षात ठेवा तुम्ही पण. माझं खरं लक्ष नव्हतं कुठे, मी मस्त व्हिडिओ काढतोय. हे बोलले नंतर मग कळलं. आणि त्यांनी खरं नाटक केलं. आम्ही बघित मी आम्ही सगळ्यांनी बघितलं. ते फोन करून नाटक करत होता, पळून गेला मग. तर आम्ही चाललोय आता रविवार कारंजावर पायनॅपल ज्यूस प्यायला. एकदम फेमस पायनॅपल ज्यूस आहे आणि आम्ही दरवेळेस येऊन पितो इथे. तुम्ही पण कधी ट्राय करा. मी याच्याबद्दल सांगत होतो, एकदम मस्त आहे पायनॅपल ज्यूस आणि आईस्क्रीम पण पायनॅपल आहे, एक नंबर आहे, सगळ्यांना खूप आवडते म्हणून आम्ही इथे येतो. तू पकड ना मला, नीट पकडून ठेव. हा, पडू नको फक्त.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मित्रांनो, एवढे जे लोक भाविक इथे आलेले आहेत, यापैकी मुक्तीनाथाला कोण कोण जाऊन आलेले आहे?
इकडे दाखव.
हात वर उचला.
हे नीट बस हा.
बघितलं, मी जे सांगतोय शंभरातला पंच्याण्णव टक्के पोहोचमुख आहे. त्या गोमुखातून नॅचरल पाण्याचा स्रोत आहे. हे सगळं हे एकदम बर्फाचं गार पाणी असतं. या गार पाण्यातून स्नान करून मग तुम्हाला विष्णूंचे दर्शन घ्यायचं असतं. आतमध्ये जा, दर्शन घ्या. तुम्हाला आवडलं तर हमखास रिप्लाय देण्यासाठी चांदीचा गणपती आमचा इंस्टाग्रामला पेज.
खूप थकलोय आम्ही, घरी चाललोय.
नाशिकचा गणपती म्हणजे चांदीचा गणपती हा मानाचा गणपती आहे.
सगळे खूप थकले, आता आम्ही घरी चाललोय.
तुमचा एक फॉलो म्हणजे आम्हाला कळेल की तुम्ही आम्हाला सपोर्ट करता.
न उद्या नंतर बघू उद्या.
हे सगळे जे करण्यात आलेलं आहे. आणि एक छोटीशी सूचना तुम्हाला द्यायची आहे.
रविवार गार्डन जे आहे ते मुक्तीनाथ मंदिर नेपाळ याचा देखावा सादर केलेला आहे. अतिशय सुंदर असा द- देखावा सादर केलेला आहे. तुम्ही सर्व इथे येऊन बघू शकता. आमचा गणपती बघून झालाय. उद्या पंचवटी विभागातील गणपती बघायचे आहे. आजचा कार्यक्रम आम्ही आता स्थगित करतोय. पाच मिनिटं लागतील.
आता आम्ही गाडी काढणार आणि घरी जाणार और आम्ही हॉटेलमध्ये जाऊन खाणार. काही पंचपक्वान केलेत ना तू?
नाही, बाहेर खायचं, बाहेर खायचं काहीतरी लाईटली.
काय झालं? काय बाहेर खायचं? तू तर म्हणते बाहेरचं चांगलं नाही.
दुपारी खूप जेवण झालंय ना, काहीच नाही बनवलं.
माईक आणला पाहिजे होता, आता आवाज गेला नसेल एवढा. माईक होता आपल्या घरी स्वस्तवाला. जेव्हा युट्यूब वरून पैसे येतील तेव्हा चांगला माईक घेऊ.
हा
सबस्क्राईब आणि शेअर पण करा, म्हणजे आम्हाला पैसे भेटून मग आम्ही माईक घेऊ. असे फालतू फालतू ब्लॉग बघण्यापेक्षा मी तुम्हाला गणपती दाखवतोय, ते शेअर करा. असे फालतू कोणाच्या लाईफमध्ये काय चाललंय काय नाही हे बघण्यापेक्षा तुम्ही गणपती बघितले. आणि मी असं रोज ब्लॉग नाही टाकत, मी फक्त काही ना काही करतो तेव्हाच ब्लॉग टाकतो, बरोबर आहे की नाही? हे बघा.
हो ना,
आणि
आमच्या चॅनलवर फालतू ब्लॉग भेटणार नाही. Entertainment entertainment blog भेट ब्लॉग भेटेल.
entertainment. So that's how we are going to end our day. आता उद्या. So thank you for watching.
उद्या पण अजून पंचवटीतले बघायचे, पंचवटीतले राहिलेले.
हा हो, मग तेच उद्या बघणार आहे. हा, so thank you for watching. Subscribe करा, शेअर करा आणि शेअर करा, म्हणजे आम्हाला पैसे घेऊन काय हे घेता येईल, काय घेता येईल, <laughs> माईक घेता येईल चांगला.
लाईक करा, माईक घेता येईल. हा.
आणि आम्ही असं ठरवलंय की युट्यूबच्याच पैशाने घेऊ जे घ्यायचं इक्विपमेंट. <laughs> Thank you.